नवी मुंबईतील ऐरोलीच्या सेक्टर 8 ए येथील पेराडाईज चौकात शिवसेना नेते ममित चौगुले यांच्या नेतृत्वाखाली दिवाळी पहाट 2025 हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी भजन, दिवाळी गीते आणि ढोल ताशांच्या निनादाने दिवाळीचा उत्सव थाटात साजरा झाला. या कार्यक्रमात ममित चौगुले यांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान केला. त्यांनी कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या मिठाईचे वाटप केले आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सन्मान सोहळ्याने उपस्थितांचे मन जिंकले. तर शिवसेना उपनेते विजय चौगुले, शिवसेना कार्यकर्ते आणि ऐरोलीतील नागरिकांनी या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतला, ज्यामुळे आयोजनाची शोभा आणखी वाढली. ममित चौगुले यांनी आपल्या भाषणात एकता आणि सामाजिक समरसतेचा संदेश दिला.
नागरिकांना लाख लाख शुभेच्छा. आणि ही दर सालाप्रमाणे याही वर्षी बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आम्ही दिवाळी पहाट हा साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून, माध्यमातून आम्ही साजरा करत असतो, कारण मराठी बाणा जपायला पाहिजे, मराठीपणा जोपासला पाहिजे, हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून कुठेतरी आपली मराठी संस्कृती चाललेली आहे ती होऊ नये आणि ही कायमस्वरूपी तशीच राहावी आणि टिकून राहावी याच्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. आणि त्या माध्यमातून आम्ही हा दिवाळी पहाट आम्ही साजरी करत असतो. आणि इथल्या जो आमचा जो हा एरिया आहे सेक्टर 8 8 इथं मराठी टक्का आणि मराठीपणा आम्ही जोपासण्याचा पूर्णपूर्ण आम्ही प्रयत्न करतो आणि एक वेगळ्या प्रकारचा एक आनंद मिळतो आणि तो आनंद सर्वसामान्य जनतेला भेटला पाहिजे हा आमचा प्रयत्न असतो. शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असं आम्ही नव्या मुंबईमध्ये हा सण आम्ही साजरा करत असतो.
प्रथम या दिवाळी पहाटचे आणि या दिवाळीचे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण पाहत आहात की दरवर्षीप्रमाणे, म्हणजे आजचा हा नववा वर्ष मला वाटतं, म्हणजे प्रत्येक सेक्टरमधले सगळे नागरिक इथे येत असतात. आज आमचे सावंत काकू असतील, गोळे काकू असतील, चांदोरकर काकू असतील, हे सगळे शिक्षक आहे, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातली सगळी लोक येतात आणि एक आनंद वाटतो की मला आणि आदरणीय चौगुले साहेब असतील आणि आमचे सगळेच मित्रपरिवार असेल, मी एकटाच नाही तर हे सगळे मिळून हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम करतात आणि एक उत्साह असतो. आणि यंदा महापालिकेचे इलेक्शन सुद्धा होणार आहे, तर पॅनल सुद्धा आहे आणि आपण दिवे, उटणं सगळ्यांना हे देत असतो, म्हणजे हा आनंदच असतो. पण माझा हा उत्साह आता अजून मोठा झाला, कारण की आता पॅनल आलाय. पहिलं एक वॉर्डचं नेतृत्व करायला लागायचं, आता चारही वॉर्डचं नेतृत्व करता येईल. म्हणजे भरभरून आशीर्वाद हा भेटणारच आहे. आणि चौगुले नाव बोललं तर आणि शिवसेना बोललं तर समाजसेवा, म्हणजे जे बाळासाहेब बोलतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच धरून आम्ही चालत आहोत.
जेव्हापासून ममितशी संबंध आलाय, तो एक जीवाभावाचा माणूस म्हणूनच आलेला आहे. कधी त्याला कोणीही त्याला कधी मदतीचा हात मागितला तर तो नेहमीच तयार असतो. तो कधीच विचारत नाही की ही माणसं कोणाची आहेत, कधीच विचारत नाही. त्याचं म्हणणं आहे की मला समाजकार्य करायचं आहे आणि नेहमीच तो समाजकार्यामध्ये नेहमीच पुढे असतो आणि म्हणूनच आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान वाटतो. आणि अर्थातच हे जे बाळकडू मिळालेलं आहे ते घरातूनच मिळालेलं आहे, आमच्या लतावहिनी आणि आमचे चौगुले साहेबांकडूनच मिळालेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे.
महानगरपालिकेचे सफाई कामगार आपल्याला रंगवून करायचं.
तर जेव्हा जेव्हा त्याला गरज लागेल किंवा चौगुले साहेबांना गरज लागेल, तेव्हा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या प्रेमाची प्रचिती द्यायला हवी असं मला वाटतं.
हे आयोजन केवळ दिवाळीचा उत्साह दर्शवत नाही, तर सामुदायिक एकता आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या योगदानाचा सन्मान करणारा ठरला. नवी मुंबईकरांनी या कार्यक्रमाचे मनापासून कौतुक केले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्वसोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.